मतदानाला आणि मतमोजणीला फुरसत असली तरी भाई तुम्ही बिनधास्त राहा. विजयाचा गुलाल आपल्याच अंगावर पडेल, तुम्ही कसलीच काळजी करू नका. Dhule मनपातील सत्याहत्तर पैकी पंच्याहत्तर नगरसेवक आपल्याच बाजूला आहेत, अशी ठाम ग्वाही आज भाजपाच्या जिल्हा प्रशिक्षण वर्गात खासदार डॉक्टर सुभाष भामरे, महापौर चंद्रकांत सोनार, जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल यांनी अमरीशभाई पटेल यांना दिली. भाजपाच्या जिल्हा प्रशिक्षण वर्गाचा शुभारंभ आज Dhule शहरातील पारोळा रोडवरील राम पॅलेस येथे झाला. याप्रसंगी भाजपाचे विधान परिषदेचे उमेदवार माजी मंत्री अमरीशभाई पटेल यांनी सांगितले की धुळेकर खूप भाग्यशील आहेत, त्यांना चांगले लोकप्रतिनिधी लाभलेत. शंभर कोटींचे रस्ते होत आहेत, तापीचे पाणी धुळ्यात पोहोचते, अक्कलपाडाही मंजूर करून घेतले आहे. डेडरगाव, हरणमाळ येथून देखील पाणी धुळेकरांसाठी उपलब्ध आहे. पुढच्या दोनशे तीनशे वर्षाच्या कामांची मंजुरी खासदार डॉक्टर सुभाष भामरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी करून घेतली. त्यामुळे नगरसेवकांनो थोडे सहन करा, संयम ठेवा, तुमच्या प्रभागातही कामे होतील, आम्हाला साथ द्या, असे त्यांनी उपस्थित पदाधिकारी नगरसेवकांना संबोधले. यावेळी माजी मंत्री आणि आमदार जयकुमार रावल, जिल्हा परिषद अध्यक्ष तुषार रंधे, उपमहापौर कल्याणी अंपळकर, स्थायी समिती सभापती सुनील बैसाने, स्नेहल जाधव, कांतीलाल दाळवाले, ओम खंडेलवाल, यशवंत येवलेकर आदी नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर चार मंडळ मिळून एक वर्ग असं आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपली जवळपास आज अपेक्षित संख्या ही पंच्याहत्तर होती. पंच्याहत्तर लोकांना आपण आज या ठिकाणी पहिल्या सत्रासाठी या ठिकाणी सर्वांना बोलवलं होतं. एकूण दहा सत्र आहेत. या दोन दिवसात आपल्याला एकूण दहा सत्र पूर्ण करायची आहेत. त्याच्यात भारताची वैचारिक मुख्यधारा व आपली विचारधारा असे एकूण विविध प्रकारचे दहा सत्र आहेत. ते दहा सत्रांना दहा वक्ते आहेत, दहा अध्यक्ष आहेत. अशा प्रकारे आपल्याला हा प्रशिक्षण वर्ग चार दिवसाचा आपल्याला या ठिकाणी राम पॅलेसला पूर्ण करायचा आहे. पहिला सत्र हा आज आपला ओपनिंगचा झाला. याच्यानंतर एक सत्र होईल, त्याला आपले जिल्हा संघचालक माननीय राजेशजी पाटील साहेब हे वक्ते आहेत. त्याच्यानंतर जेवणाची सुट्टी होईल, त्यानंतर पुढचे चालू होतील. हा उद्घाटनाचा सत्र संपल्यानंतर फक्त इथून नगरसेवकांनी उठायचं आहे आणि नगरसेवकांनी त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या मी सांगेल तसं तसं नगरसेवकांनी त्या ठिकाणी यायचं आहे आणि तिथं आपण एक वेगळी आपली मीटिंग राहील आणि इकडं बाकीचं सत्र चालू राहील. त्याचप्रमाणे एक कार्यकर्त्यांच्या माहितीसाठी थोडीशी माहिती देतो का डिसेंबर दोन हजार चौदा नंतर आपली महापालिकेचे जेव्हा दोन हजार चौदामध्ये केंद्रात जेव्हा आपली सत्ता आली तेव्हा आपले तीनच नगरसेवक होते. दोन हजार अठरामध्ये जेव्हा महापालिकेचं इलेक्शन लागलं, आपले पन्नास नगरसेवक निवडून आले. त्यात आदरणीय गिरीश भाऊ असतील, जयकुमार भाऊ असतील, डॉक्टर बाबासाहेब असतील, यांच्या सर्वांच्या मेहनतीने आदरणीय माजी मुख्यमंत्री यांच्या आशीर्वादाने आपण मोठ्या संख्येत या महापालिकेत सर्व नगरसेवकांसह आणि महापौर आपले झाले.
अधिकृत उमेदवार आदरणीय अमरीश भाई श्रेष्ठींनी यांना पुन्हा तिकीट दिलं. भाई इथं सग पक्षाचे सगळे समर्पित कार्यकर्ते बसलेले आहेत. काही कोणाची थोडीफार नाराजी असेल तर पक्षाच्या ठिकाणी काढत नाही आणि तुम्हाला गावभर फिरायला लावणार नाही याची खात्री मी तुम्हाला देतो. काम करणारा कार्यकर्ता आहे. प्रत्येक नगरसेवक जेव्हा आपल्या सगळ्यांकडे तनतन करत असेल, अध्यक्षांकडे करत असेल, कारण तो त्याच्या मतदारसंघात जास्तीत जास्त काम व्हावं याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. आणि या शहरात जे दैदिप्यमान यश मिळवलं, माजी मुख्यमंत्री आपले सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय देवेंद्र भाऊ साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली गिरीश भाऊ असेल, जयकुमार भाऊ असेल, मी स्वतः, आम्ही चौघां चौघांनी या महापालिकेत जनतेला शब्द दिलेला होता की आमची सत्ता द्या, शंभर कोटीचे रस्ते तर आणूच, पण पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न सतत उभा राहतो त्यासाठी अक्कलपाड्याहून ग्रॅव्हिटीने एकशे सत्तर कोटी रुपये देईल असा आम्ही आग्रह धरला साहेबांकडे आणि साहेबांनी जनतेला शब्द दिला आणि लगेच काम चालू झालं. अतिशय जोरात काम चालू झालेलं आहे. महिना वर्षभरात ते काम होईल आणि त्याच्यानंतर या जनतेला दररोज पाणी मिळेल अशा पद्धतीने काम होणार आहे.
जमलो आणि बरेच पक्षामध्ये प्रशिक्षण शिबिरने काय होतं अशी दहा वर्षापूर्वी चर्चा व्हायची. आज अनेक पक्ष आपलं अनुकरण करत आपल्यासारखंच भाजप कसं काम करतं, भाजप कसं कॅडर बेस्ड पक्ष आहे, भाजपासारखं काम केलं पाहिजे, अशा प्रकारचं काम आता अनेक पक्ष करायला लागले. आपला पक्ष तर हा काडर बेस्ड पार्टी आहे, म्हणजे सर्वांसाठी पार्टी. भारतीय जनता पार्टीचा मालक कोण तर तुम्ही आपण सारे, चालक कोण तर तुम्ही आपण सारे. बाकी कुठलाही पक्ष घेतला, कुठलाही तर एक परिवार किंवा एक व्यक्ती त्याचं नाव घेतलं म्हणजे ते पक्ष आहे, त्याच्याशिवाय ते पक्ष चालूच शकत नाही. कुठला पण पक्षाकडे भारतामध्ये अगदी जम्मू काश्मीरमधल्या पी डी पीची मुफ्ती मेहबूबा, फारुख अब्दुल्ला एन सीचा, तिथून पासून तर कन्याकुमारीमधल्या आमच्या डी एम केचे करुणानिधीचा परिवार, हे असं तुम्ही बघा. आणि ते शिस्तीचे असले पाहिजे. बरेच लोक पक्षाला जोडत असतात, पक्षाच्या विचारमध्ये सामावून घेत असतात आणि पक्ष हा शिस्तीने विचाराने चालतो. कारण राजकारण कोणाला नगरसेवक, कोणाला आमदार, कोणाला खासदार, कोणाला मुख्यमंत्री बनवण्यासाठी नाही, तर राजकारण भारताला सर्वात मोठा देश, सर्वात मजबूत देश आणि या भारत मातेला महाशक्ती बनवण्यासाठी आपला प्रयत्न आहे. आणि म्हणून कोणी दिल्लीत प्रयत्न करत असेल, कोणी गल्लीत प्रयत्न करतो, आपण सगळ्यांचा ध्येय एकच आहे. रेल्वे कशी चालते, इंजिन पुढे चालतं आणि डबा एक एक त्याला जुडलेला असतो, तसं पंतप्रधान पुढे चालत असतात आणि लोकशाहीमधले भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता त्याला जुळून हा विकासाच्या महामार्गाने आपण सारेजण चालत असतो.